बैलगाडा मालक वाट बघू नका हो, चला खाली चला. सुंदर असा फेरा देखील खाली गेलेला बघा पळण्याकरिता. मथुर सोबत मार्शल गेलाय.
बघा आमच्या प्रथम नावले जय मसोबा प्रसन्न कुमार आणि सविनाथ शेठ पवार डीएसपी ग्रुप पवार शेठ चिखलोली सर उजवी दोन बादल्या एक गोंडा स्वतःचे पाहिले पाहिजेत. यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
निघाला फंटी देखील निघाला. संदीप शेठ, सुरेश शेठ ढोणे, नांदिवली कोळीवाडा, राजा ग्रुप नांदिवली कोळीवाडा, डीएससी ग्रुप चिखलोली अंबरनाथ. लक्ष द्या समोर सुंदर असा फेरा पळतोय मथुर सोबत मार्शल पळतो नितलासकरांचा. जय हनुमान प्रसन्न कल्पेश शेठ पाटील, कल्पेश शंकर पाटील वडवली खुर्द आजच्या मैदानात जोरदार दिली आहे. जय जय भावदी प्रसन्न मॅकडॉल ग्रुप कुडावे, कुडावे पनवेल. चला पायथ्यावर चला.